मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील सुमारे चार हजार लाडक्या बहिणींना अद्याप हप्ता मिळालेला नाही. या पार्श्वभूमीवर शेकडो महिलांनी एकत्र येत तहसील कार्यालय व बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयावर धडक दिली. शिवसेना ठाकरे गटाचे नेते प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वाखाली संतप्त महिलांनी अधिकाऱ्यांना घेराव घालून तात्काळ प्रलंबित हप्ते देण्याची मागणी केली. यावेळी लाडक्या बहिणींनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला. महिलांचे म्हणणे आहे की चार हजार लाडक्या बहिणींनी ई केवायसी पूर्ण केली असतानाही नोव्हेंबर व डिसेंबर महिन्याचे हप्ते मिळालेले नाहीत. तसेच तांत्रिक अडचणी आणि किचकट प्रश्नांमुळे शेकडो महिलांची ई केवायसीच पूर्ण होऊ शकलेली नाही.
पोर्टल सुरू झालेच पाहिजे. लाडक्या बहिणीचे उर्वरित हप्ते मिळालेच पाहिजे. maharashtra सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. लाडक्या बहीण योजनेचे हप्ते सुरू झालेच पाहिजे. लाडक्या बहिणीला न्याय मिळालाच पाहिजे. लाडक्या बहीण पोर्टल सुरू झालंच पाहिजे.
याशिवाय शासनाने लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन पोर्टल बंद केल्याने नवीन अर्जदारांनाही अर्ज करता येत नसल्याचा आरोप करण्यात आला.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत ज्या महिलांचे हप्ते तीन महिन्यापासून रोखलेले आहे ते लवकरात लवकर सरकारां सरकारनी चालू करावे आणि ई केवायसी पोर्टल आहे जे लवकरात लवकर सुरू करावं. त्यानंतर ज्या माझ्या लाडक्या बहीण आहेत त्यांना या योजनेचा त्या सर्वांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे अशी मी सरकारला विनंती करते आणि माझ्या लाडक्या बहिणींना न्याय द्यावा ही विनंती करते.
ई केवायसी पासून वंचित महिलांची यादी बालविकास कार्यालयाकडे पाठवण्यात आली असली तरी पात्र की अपात्र याचे कारण महिलांना सांगण्यात येत नसल्याचा संताप व्यक्त करण्यात आला.
मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील हजारो महिलांचे तीन महिन्याचे हप्ते लटकलेले आहे. ई केवायसी करून सुद्धा त्यांना त्यांच्या खात्यात हप्ते जमा झालेले नाही आहे. तर काही महिलांचे ई केवायसी व्हायचे आहे, पोर्टलच बंद करून ठेवलं. ई केवायसीच्या पोर्टलवरती अनेक किरकोळ बाबी विचारल्या गेल्यामुळे तांत्रिक अडचण निर्माण झाली आहे. परंतु आज या लाडक्या बहीण सगळ्या तीन महिन्यापासून या हप्त्यापासून अनुदानापासून वंचित आहे, म्हणून आज तहसीलदारांना आम्ही या ठिकाणी इशारा दिला, पंधरा दिवसामध्ये लाडक्या बहीण योजनेचे हप्ते सर्वांना वाटप करण्यात यावे, अन्यथा आम्ही मोठ्या प्रमाणात पंधरा दिवसानंतर रास्ता रोको आंदोलन छेडू असा इशारा आज तहसीलदारांमार्फत आम्ही शासनाला दिला आहे.
सदर पोर्टल तात्काळ सुरू करावे, ई केवायसी प्रक्रिया पुन्हा सुरू करावी, त्रुटी दुरुस्तीचे पर्याय द्यावेत आणि प्रलंबित हप्ते त्वरित जमा करावेत अशा मागण्यांचे निवेदन अधिकाऱ्यांना देण्यात आले.
विकास प्रकल्प अधिकारी I C D S Nandgaon Khandeshwar तालुक्यातील सर्व लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना आवाहन करतो की आपल्याकडे फक्त ज्यांचा नोव्हेंबर डिसेंबर या दोन महिन्याचा लाभ ई के वाय सीच्या चुकीच्या ऑप्शनमुळं बंद झाला होता, त्याच लाभार्थ्यांची आपल्याकडे यादी आयुक्त स्तरावरून प्राप्त झालेली आहे. तरी सर्व तालुक्यातील लाडक्या बहीण योजना अंतर्गत ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केले होते त्यापैकी फक्त ज्यांचा नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये ई के वाय सी चुकल्यामुळे लाभ मिळाला नव्हता, त्याच लाभार्थ्यांनी I C D S कार्यालय, पंचायत समिती परिसर, नांदगाव खंडेश्वर येथे तपासणी करता यावे. आमच्याकडे तीन हजार लोकांची, लाभार्थ्यांची ज्यांची ई के वाय सी चुकलेली होती ती यादी आयुक्तालयाकडून ऑनलाईन प्राप्त झालेली आहे. फक्त ते तपासण्याकरता नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये ज्यांचा लाभ मिळालेला नाही त्याच लाभार्थ्यांनी पंचायत समिती कार्यालय नांदगाव खंडेश्वर परिसरातील I C D S कार्यालय येथे यावे. इतर कोणत्याही लाभार्थ्यांनी इथे येऊन गर्दी करू नये.